सर्व नारायणगावकर खरं त्यांची गाव बैठक आहे, त्यामध्ये कुठला पक्ष नाही, तर महायुती पण आहे आणि महाविकास आघाडी आहे. आणि हे नारायणगावचं मोठेपण आहे. मला वाटतं याच्यासाठी नक्कीच नारायणगावकर म्हणून आपण आज या ठिकाणी सर्व एकत्र आलोय. हा एक खरं तर गावच्या दृष्टीने एक वेगळा संदेश आपण या ठिकाणी देतोय. सर्वांनी या ठिकाणी खरं तर भाषणं केली. दिल्ली साहेबांनी गेले 20-22 वर्षाची पार्श्वभूमी मांडली. गेले 10 वर्ष मी आणि भाऊ नारायणगाव ग्रामपंचायतीमध्ये बरोबर काम केलं आणि बरोबर काम करत असताना माझा एक सहकारी खरं तर या सर्व पार्श्वभूमीमध्ये कोणी केलेलं काम असेल, समाजासाठी काय केलं असेल, रशीदभाईंनी या ठिकाणी मांडलं की ज्यावेळेला काही कळत नव्हतं त्यावेळेपासून समाजासाठी झटणारा आमचा हा मित्र. आणि मला या ठिकाणी आनंद आहे की महाविकास आघाडीची सर्व ज्येष्ठ मंडळी, मानवी तात्या असतील, आमच्या राजू भावे, तर सर्व दिलीप भावे आणि आमची खासदारांची सगळी अमोल कोल्हेंची सर्व फॅमिली आज या ठिकाणी खरं तर उपस्थित आहे. हा खरं तर महाविकास आघाडीचा विषय भाऊ ज्या पक्षाकडे उमेदवारी मागतोय, नक्कीच मला असं वाटतं की नारायणगावकर म्हणून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जेवढे जेवढे नेते आहेत, त्या नेत्यांनी मी खरं तर विनंती करतो, आमचा तो अधिकार नाहीये, आम्ही तुमच्या पक्षाकडे म्हणू शकत नाही, परंतु भाऊच्या कार्याची दखल घेऊन, गेल्या 20 वर्षाच्या कार्याची दखल घेऊन ते कार्यकर्त्यांची मागणी स्वाभाविक आहे. रशीदभाईंनी या ठिकाणी मागणी केलेली स्वाभाविक आहे. नारायणगावसाठी आजपर्यंत कुठल्याच नेतृत्व कधी काम असं या ठिकाणी तयार झालं नाही. नारायणगावतून आमदार होऊ शकला नसता का? नक्कीच होऊ शकला असता, परंतु आता जर संधी येत असेल तर या ठिकाणी असणाऱ्या महाविकास आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांना मी खरं तर मनापासूनची विनंती करत की खायची गाव मिटिंग आहे, मला वाटतं बाहेर उभं राहायला जागा नाहीये, बाहेर फार कमानीपर्यंत गावचे लोक आहेत, गावचे नागरिक आहेत. या सर्वांचा विचार या ठिकाणी निश्चित तालुक्याने व्हावा, तुमच्या वरिष्ठांनी याचा विचार नक्की त्या ठिकाणी करावा आणि भाऊभाऊच्या उमेदवारीसाठी या ठिकाणी निश्चित आमच्या सर्वांच्या मनापासूनच्या शुभेच्छा या ठिकाणी राहतील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.